आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखली जाणारी वंदे भारत एक्सप्रेस सध्या साखळदंडात अडकून बंद स्थितीत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मध्य रेल्वेच्या कर्जत मार्गावरील नेरळ जंक्शन स्थानकाच्या काही अंतरावर ही गाडी स्लायडिंगवर उभी करून साखळदंड आणि खुंट्यांच्या सहाय्यानं तिला बांधून ठेवण्यात आलंय. या गाडीला उभं करण्यात 15 दिवस उलटून गेले असले तरी ती अजूनही हलवण्यात आलेली नाही. कधीकाळी प्रवाशांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण करणारी वंदे भारत आता त्या ठिकाणी धूळ खात पडून असल्यानं अनेकांच्या मनात संशय निर्माण झालाय. 2019मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली स्थानकावरून पहिल्या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून भारतीय रेल्वेच्या नव्या युगाची सुरुवात केली होती. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर देशात 75 वंदे भारत गाड्या सुरू करण्याचं स्वप्न त्यांनी उराशी बाळगलं होतं. मात्र सध्या महाराष्ट्रातली ही वंदे भारत एक्सप्रेस थांबवून ठेवण्यात आली आहे. ही गोष्ट या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. मिळालेल्या माहितीनुसार काही तांत्रिक बिघाड झाल्यानं आणि पावसाळ्यात काही कोचमधून पाणी गळत असल्यानं ही गाडी तात्पुरती थांबवण्यात आली असल्याचं बोललं जात आहे. मात्र यावर मध्य रेल्वेचे अधिकृत अधिकारी कोणतीही स्पष्ट माहिती देण्यास तयार नसल्याचं दिसून येतं. या गाडीला दोन ठिकाणी साखळदंड लावून उभं करण्यात आलं असून तिच्या आडोशाला परिसरातील काही व्यक्ती गैरप्रकार करत असल्याचंही समोर आलंय. काही जण तिथे मद्यपान करतात तर काही जण सार्वजनिक शौचासाठी गाडीच्या मागील बाजूचा वापर करतायत. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. वंदे भारत सारख्या प्रतिष्ठित गाडीची अशी दुर्दशा होणं हे अत्यंत खेदजनक आहे. येत्या काळात या परिसरात कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी संबंधित रेल्वे प्रशासनानं तातडीनं कारवाई करणं गरजेचं आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.